माणसासाठी किंवा मराठीसाठीचा मोर्चा हो आहे दोन्ही ठाकरे बंधू एकत्र यावे इथं महाराष्ट्रातल्या तमाम जनतेची इच्छा अपेक्षा आहे माती येतील परंतु आजच्या घडीला जे महाराष्ट्रामध्ये हिंदीच सक्तीकरण करण्याचा प्रयत्न मोदी शहांचे महाराष्ट्रातले चमचे करता, हा प्रयत्न करतात मला वाटतं हा आणून पाडला पाहिजे हिंदीला विरोध असण्याचं कारण पण हिंदीची शक्ती त्याला शंभर टक्के विरोध आहे मराठीची गरशिपी करण्याचा हा प्रकार आहे आणि म्हणून मराठी म्हणून हा मोर्चा निघत असताना महाराष्ट्रात आणि मराठीची व्याख्यात अशी व्यापक आहे महाराष्ट्रात जो राहतो मराठीचे आणि म्हणून या सर्व बांधवांनी या मोर्चा सहभागी होण्याचं आवाहन मला वाटतं आम्ही सगळं करतोय आणि त्याच्यामुळे याला काही वेगळं अर्थ सूचक असं न करता हे सत्य घटना आहेत सत्य सगळं होणार आहे सत्य सगळं करायचं या निमित्तानं विचार आणि मन एकत्र आले आहेत असं समजायचं का आणि ती पुढच्या राजकीय एकत्रीकरणाची नांदी असेल काही हरकत नाही असं व्हायला विचार आणि मन तसे वेगळे असायचं काही कारण नाही ते एकच आहे आणि आपली जी अपेक्षा तसं व्हायला काही हरकत नाही असं महाराष्ट्रातील तमाम जनतेला फक्त शिवसैनिकांना किंवा मनसैनिकांना नव्हे तर महाराष्ट्रातील तमाम जनतेला हे असं वाटत तुम्हाला काय वाटतं माझ्या संपूर्ण कार्यकर्त्यांपासून म्हणजे महाराष्ट्र महाराष्ट्रात कार्यकर्ता शिवसैनिकापासून ते मुंबईपर्यंत त्यांना काय वाटतं की एकत्रीकरण व्हावं आणि त्याचा राजकीय दृष्ट्या महाराष्ट्रासाठी किंवा फायदा हवं हे पण राजकीय दृष्ट्या काय व्हायचं ते होऊन जाईल चांगलं होईल वाईट होईल भलं होईल वाट होईल जे व्हायचं ते होईल आणि मराठी म्हणून सगळ्यांनी एकत्र राहिलं पाहिजे ही भूमिका आणि त्यातल्या त्या ठाकरे बंधूंनी सुद्धा एकत्र राहिलं पाहिजे ही भूमिका मला असं वाटत काही माझी एकट्याची नव्हे तर तमाम महाराष्ट्राची माझी तीच भूमिका आता या सगळ्या प्रक्रियावर महाराष्ट्रावर चर्चा दोघं दो एकत्र येणार तुम्ही पण त्याच्या पद्धतीनं हे करताय आता सत्ताधारी मात्र यावर विथरले असतील का मला वाटतं त्यांना पिथरवण्यासाठी किंवा त्यांना फक्त त्यांच्यावर आम्हाला ते पिथरतील त्याच्यापेक्षा मराठी माणसाचं आणि महाराष्ट्राचं हित महत्वाचं आहे आम्ही काय कोणाला पितरवण्यासाठी कोणाला त्रास देण्यासाठी नव्हे तर या महाराष्ट्रातील तमाम जनतेच्या अपेक्षा त्या दृष्टीनं काम करावं या हेतून या सगळ्या भूमिका होतील असं मला तरी वाटतं मला असं वाटत शरद पवार साहेब या महाराष्ट्रातले ज्येष्ठ आणि श्रेष्ठ मनाला काहीच हरकत नाही असे नेतृत्व आहे ते पक्षाच्या पुढे जाऊन विचार करणारे नेते आहेत आणि ते ठाकरे घराण्याची सातत्यानं नुसतं आताच्या पॉलिटिकल महाविकास आघाडी पुरतं नव्हे तर आधीपासून आहे आणि मला असं वाटतं त्यांच्या अशा पद्धतीने इच्छा अपेक्षा असण ह्या एकदम मला असं वाटतं योग्य आणीबाणीच्या काळात संविधानाच्या समाजवाद आणि हे शब्द जोडले गेले शब्द असा की नव्हते विचार करायला हवा अशा पद्धतीची मागणी संघाचे सहकारी वाहक दत्तात्रय भुसवाळ्यानी यांनी त्याचाच अर्थ घटना बदला असं स्पष्ट आहे घटनेतल्या शब्दाचा विचार करणं मला असं वाटतं भारतीय जनता पार्टीच्या घटनेत सुद्धा हा शब्द लिहिलेला आहे पण भारतीय जनता पार्टीची घटना सोडून द्या परंतु राज्य घटनेत अशा पद्धतीनं समाजवाद किंवा धर्मनिरपेक्षता हा बदलून तुम्ही काय करणार आहे जातीवाद करणार आहे धर्मवाद करणार आहे भांडवलशाही करणार आहे हे सुद्धा स्पष्टीकरण होण्याची आवश्यकता आणि आम्ही जे म्हणतो की यांना घटना बदलायची आहे त्याच हेतून हे विधान दिसत एक काही प्रश्न आहे सध्याचे खासदार संदीपान गुंभरे यांच्या ड्रायव्हर सालारजंग कुटुंबाने तीन एकर जागा गिफ्ट डील केली गिफ्ट डील आहे आणि त्याची किंमत ही कुठे खरोखर एक कोटीचे कोटीचे काय सांगता येईल त्याची मूळ बाजार किंमत ही साडेतीन ते आज कोटी पाचशे कोटी काय प्रकरण आहे मला माहित नाही माझ्या कानावर ही गोष्ट आलेली आहे संदीपान गुंभरे आमच्यातून गेलेले कत्तार पक्षाचे नेते आहेत खासदार आहेत तिथे आणि आम्ही बघितलं एक साधा ड्रायव्हर ज्याला पाच पंचवीस हजार रुपये पगार असेल आणि हा ड्रायव्हरला सालार जंग अशा पद्धतीनं एवढी प्रॉपर्टी गिफ्ट देत असेल आणि ते बोमरेंच्याच ड्रायव्हरला आणि सालारजंग या संभाजीनगरात फिरत असतात आणि सत्तेच्या ताकदीच्या बळावर मग ती प्रॉपर्टी ताब्यात घेण्याचा प्रकार निश्चित या संभाजीनगरात घडलेला आहे आता प्रशासन हा सालारजंग कोण आहे आणि हा कोण ड्रायव्हर आहे जो दीडशे कोटीची प्रॉपर्टी खरेदी करतो मग तो दीडशे कोटीची प्रॉपर्टी भुमरे साहेबाचा ड्रायव्हर खरेदी करत असेल तर मला असं वाटतं मला ती या सगळ्या गोष्टीचा जनतेने विचार करण्याची आवश्यकता आहे आणि कशा पद्धतीनं लूट हे लूटच आहे का ईश्वर मागे आलेला आहे समोर जनतेने विचार मी बोललेलो आहे कारण बबनराव धोनीकर म्हणजे ब्रिटिशाची सुधारित आवृत्ती आहे आणि भारतीय जनता पार्टीच्या आमदारांची खासदारांची नेत्यांची मनोवृत्ती आहे सगळे यांच्याच बापाच बूट म्हणे तुमचे आमचे आम्ही दिले कपडे सुद्धा मोदीचे मोदीनं आणि भारतीय जनता पार्टी देशाला भेकेला ला, ला। लावलेलं आहे आताच्या घडीला त्यांनी सांगितलं सहा हजार रुपये तुम्हाला बी घ्यायला दिलं बियाचे भाव काय जरा दोन बाजार बघा साडेचार हजार रुपयात ताड जेवायला दिलं जातं विधान भवनात आणि तर सहा हजार रुपये बी बियाण्यात तर फार उपकार होतात का कोणाचे पैसे जगतेचे पैसे आणि म्हणून अशा पद्धतीने जी मस्ती माजुरी वृत्ती आहे मला वाटतं जनतेने आंदोलन वाढेल तर शक्तीपीठाचा मार्ग जनतेची इच्छा नसताना तो थोपवला जातो कोट्यावधी रुपये त्याच्यावर खर्च केली के जाण्याची शक्यता आहे कारण चांगली जमीन जिच्यात चांगलं पीक आताच्या घडीला येत अशा जमिनी अधिकृत करून हा रस्ता थोपवण्याचा प्रयत्न आहे आताच्या घडीला नागपूर रत्नागिरी हा महामार्ग अतिशय पॅरल चांगला मार्ग आहे असा असताना हा शक्तीपीठाच्या नाबावर मला वाटतं जनतेला आणि विशेषतः शेतकऱ्यांना गंडवण्याचा प्रकार आहे याच्यात काही नाहीये याच्यात सरकारच्या काही लोकांची मृत्यू कशी आहे एकीकडे आता भूसंपादन करत असताना काही त्या भागामध्ये काही धनदांडग्या लोकांनी सरकारच्या काही अधिकारी आणि मंत्र्यांच्या मार्गदर्शनानुसार मोठ्या मोठ्या जमिनी घेतलेल्या आहेत जमिनी स्वस्त दरात घेतलेल्या नंतर ह्या जमिनीचं एक्वजिशन मोठ्या दराने होणार म्हणजे त्यांचे काळ्याचे पांढरे होणार नंतर रस्त्याचे टेंडर दिले जाणार मग रस्त्याला लागून अन्य सगळ्या गोष्टी त्याचे ऍडव्हान्स घेतले जाणार जे मागच्या काळाच्या महाराष्ट्रात घडलेले आणि मला वाटतं याच्यावरती फार यांना शक्तीपीठाच्या विषयी फार कळवळ आहे अशातला काही भाग नाही शक्तीपीठ सोला गावगावचे गाव मंदिरांची काय परिस्थिती ते बघा गावगावचे गाव सगळे जे जे आपल्या महाराष्ट्रातले जे जे स्थिती त्याची नीट स्थिती बघा परंतु शक्तीपीठाच्या नावाखाली स्वतःची खळगी आणि शेतकऱ्यांना रस्त्यावर आणण्याचा प्रकार महाराष्ट्राचं सरकार करत आहे आणि निश्चित याला विरोध आम्ही सगळे मिळून करणार आहोत मी त्या पदवी वगैरे विषयी बोलणार नाही त्यांच्या देशाच्या पंतप्रधानाच्या बनवट आहे तर बन काय घ्यायचा विषय पंतप्रधानाच्या पदवी विषयी बनावटपणा आहे तर त्यांचे खालचे जे चमचे चुमचे यांच्या पदव्या त्याच्यापेक्षा महा बनावट असणार आहे ते सांगण्याची गरज नाही परंतु त्यांची वृत्ती जी आहे ती माझू मस्तीची आहे ती मला वाटतं जनताची रूप आहे महापालिकेच्या मुंबई महापालिका उत्पन्नवाढीसाठी विक्री करणार अकराशे बावन कोटींना विक्री करण्याचा निर्णय घेण्यात आला तसं बघतो नाही खरं तर महापालिकेचे भूखंड अशा पद्धतीने विक्री करणं चुकीचं जेणे आत्ताच मुंबईला जागा नाहीये लोकांना मुलांना खेळायला जागा नाही वृद्धांना ज्येष्ठांना बसण्यासाठी जागा नाही आणि असं असताना ह्या जागा तशा पद्धतीने डेव्हलप करण्याचे आयोजित अशा पद्धतीने देणं हे चुकीचं आहे चित्रपटांचं अनुदान सरकार अनुदान सांस्कृतिक खात्यांना निर्णय घेतला अंमलबजावणी शोध फॅसिलिटीच नाही सरकारच्या सरकार तिजोरी खरं खराट आहे एकदम नुसतं सांस्कृतिक विभागाचं नाही तुम्ही ज्या ना कोणत्या डिपार्टमेंटचं नाव घ्या मी त्याचा डिटेल तुम्हाला सांगतो की त्या डिपार्टमेंटची स्थिती ओसाडगावची पाटील की खऱ्या अर्थानं राज्य सरकारची तिजोरी आताच्या घडीला झाली एक मुंबईत सर्व धर्मीय पंधराशे वर भूमी उपलब्ध असल्याचं मला माहिती नाही परंतु भोंगे उतरवले जातात अशा काही घटना काल परवा माझ्या कानावर आलेल्या काही लोकांनी फोन केलेले अधिकाऱ्यांशी पण मी चर्चा केलेली आहे तर भोंगे राहू देऊन त्यात ची मर्यादा पाळायला पाहिजे होती परंतु सरसकट भोंगे पाडणं कारण ग्रामीण भागामध्ये सकाळी चार वाजता काकडा करावा लागतो रात्री बारा पर्यंत पाठ चालतो आणि असं असताना मला असं वाटतं हरिपाठ करणाऱ्याला थांबवणं आणि कीर्तन आणि पाठ करणाऱ्याला थांबवणं काकडा करणाऱ्याला थांबवलं मला वाटतं था भारतीय जनता पार्टी असं करून हिंदुत्वावर घाला घालण्याचा प्रयत्न करते आता तुम्ही एकत्र एकनाथ शिंदे स्वतः राज ठाकरेंची मंदागिनी करण्याची शक्यता आहे एकत्र येऊ दे मला असं वाटतं त्या विषयात जाण्याची गरज नाही याचा अर्थ दोन माणसं एकत्र येऊ नये याच्यासाठी कशा पद्धतीने कशी वृत्ती